हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. राजकारणामध्ये ज्यांनी उत्तम दिशा दाखवली आणि समाजकार्य करायला शिकवलं ते आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना देखील वंदन करतो. आज रेल्वेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले, आज खरोखर बीडच्या जनतेकरता हा स्वप्नपूर्तीचा योग आहे. अनेक दशकाच्या प्रयत्नानंतर खऱ्या अर्थानं आपल्या स्वप्नातली रेल्वे या सुरू होते. आणि मगाशी उल्लेख झाला, केशर काकू क्षीरसागर असतील किंवा आमचे नेते गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, यांनी या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही, तर मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला. आणि म्हणूनच आज मी असं म्हणू शकतो की हा पितृपक्ष चाललेला आहे. आपण अखरपक म्हणतो, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना काहीतरी अर्पण करायचं असतं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना द्यायच्या असतात. आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा विषय काय होता तर बीडची रेल्वे होती, ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय. खरं तर मागच्या काळामध्ये आम्ही न्यू आष्टी ते अहिल्यानगर दोन हजार तेवीस साली त्याचा शुभारंभ केला होता आणि आता बीडपर्यंत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि दादांनी आताही आताच सांगितलं की लवकरच विजेचं काम देखील पुढच्या तीन चार महिन्यात आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर ही विजेच्या इंजिनवर ज्यावेळी धावेल त्यावेळी याचा वेगही वाढेल आणि प्रवासाचे तासही कमी होतील. त्याच्याकडे आता आपण सगळे अग्रसर झालो. मी या ठिकाणी अजितदादा आणि पंकजाताई यांच्या म्हणण्याशी सहमत आहे.
हा श्रेयवादाचा दिवस नाहीये, हा दिवस आपल्या आनंदाचा दिवस आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी, शेवटी जगन्नाथाचा रथ आहे, तो रथ ओढत असताना अनेक लोकांचे हात लागतात, त्यामुळे ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कामामध्ये त्या ठिकाणी मदत केली असेल त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी एक रेल्वे संघर्ष समिती देखील होती, त्या समितीच्या लोकांचंही मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजचा दिवस हा दोन अर्थाने महत्वाचा आहे. एकीकडे सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्तीचा हा दिवस आहे. भारताला मुक्ती मिळाल्यानंतरही तेरा महिने मराठवाडा रजाकारांशी लढत होता आणि त्यानंतर तेरा महिन्यांनी हा मराठवाडा मुक्त झाला. त्या मुक्तीचा दिवस म्हणजे आजचा सतरा सप्टेंबरचा दिवस आहे. आणि त्याच वेळी या रेल्वेला पूर्ण करण्याकरता ज्या व्यक्तीचा आशीर्वाद आपल्याला लाभला आणि ज्यांनी सतत गेले दहा वर्ष केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला पैसे कमी पडू दिले नाहीत, ते देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचाही आज जन्मदिवस आहे. त्यांचेही विशेष आभार या ठिकाणी मी मानतो.